खरं तर आत्ता मंत्रिमंडळ काय होईल नाही होईल त्यांचं ते करत बसतील आत्ता शेतकरी आत्महत्या करतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही यांनी सांगितलं होतं की कर्जमुक्ती करू राज्याची त्याची वाट पाहतोय आम्ही राज्य कधी कर्जमुक्त करणार आहे शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणार कर्जमुक्ती देणार ही घोषणा आणि त्यांच्या मॅन्युफेस्टोमध्ये जाहीरनाम्यामध्ये माहितीने दिलेली आहे आम्हाला पहिल्यांदा या मंत्रिमंडळ तुम्ही नागपुरात करा मुंबईत करा तुम्ही मंत्रिमंडळाची चिंता करत बसा आम्हाला त्याच्याशी काय देणं गेलं नाही आम्हाला सरकार आलेलं आहे तुमचं लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे आता सोयाबीनला भाव कधी देत आहे कापसाला भाव कधी देत आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी करताय याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे आहेत आणि ते त्याच्यावर आमचा ने सरकारकडे आमचा प्रश्न आहे आरोग्य विभागाचं तर बट्ट्याबोड झालेलं आहे बोगस औषधी बोगस खरेदी भ्रष्टाचार आता बघतो आम्ही किती स्वच्छ कारभार करतात ते चोरांचा सुळसुळाट सुड़ झालाय तुम्ही किती पैसे खा शंभराची नोट खा पाचशेची नोट खा पण लोकांना जे मूलभूत गरजा आहेत ते तर द्या जर या वेळेस इतका गरो म्हणजे ओल्या बाळंतींना जर खाली झोपायची पाळी आली शस्त्रक्रिय रे करणाऱ्यांची खाली झोपायची पाळी आली तर आरोग्य विभाग काही अस्तित्वात आहे का, का महाराष्ट्रामध्ये आणि सरकार येऊन इतके दिवस झाले आज महिना लोटलाय सरकार आला कशासाठी का निवळ काय मंत्रीपद सत्ता उपमुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी आहे काय महाराष्ट्रातल्या जनतेला वाऱ्यावर सोडून तुमचा काही होत नाही तुम्ही आपसात बसून मार्ग काढत नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेला शेतकऱ्याला न्याय देत नाही त्यासाठी आमच्या अधिवेशनामध्ये हा फोकस असणार आहे अधिवेशनामध्ये आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे की शेतकऱ्याची कर्जमुक्ती घोषणा केल्याप्रमाणे घोषणा करा निर्णय घेतल्याप्रमाणे तुम्ही लोकांना आश्वासन दिल्याप्रमाणे कापसाला दहा हजार रुपये भाव द्या सोयाबीनला एम एस पीप्रमाणे भाव द्या ही आमची मागणी असणार आहे नाना पटोले यांना विधिमंडळ नेता बोलण्यामध्ये रस आहे त्यामुळे ते प्रदेशाध्यक्ष पदाचा त्याग करण्यासाठी तयार होत आहे अशा प्रकारची चर्चा सुरू झाली नाही माहीत नाही मला चर्चामध्ये काय आहे ते मी काही चर्चा ऐकली नाही तो हायकमांडचा निर्णय आहे दिल्ली निर्णय घेईल उद्याला सतरा तारखेला आमचे प्रभारी येत आहेत प्रभारीमध्ये चर्चा होईल आणि कोणाला गटने त्या करायचा काय करायचा तो निर्णय आमचा नाही तो नाना पटोलेचाही नाही ना विजय वडेट्टीवारांचाही नाही ठीक आहे राजकारणात हार जित हो सगळं होत असतं परंतु मला तरी आत्ता असं वाटतं की हायकमांड संदर्भात गांभीर्याने चर्चा करत आहे त्यामुळंच प्रभारींना पाठवलं जात आहे त्यावर चर्चा होईल नव्यानं पक्ष बांधणीची गरज आहेच ते काय लपून राहिलेलं नाही कारण आम्ही कुठल्याही लाटेमध्ये सोळापर्यंत आलो नाही पण यावेळेस आलो कुठलीही लाट नसताना एक अचंबितच आहे त्यामुळे ई व्ही एमचा किती सहभाग आहे लोकांचा किती सहभाग आहे हे सगळ्या गोष्टी होतील हे ये पुढे येतील कालांतराने आणि सरकारने आमची सगळ्यांची मागणी आहे की बॅलेट पेपरवर घ्या जग जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेते तर भारतातील हे सरकार मोदी सरकार का घाबरतं यांनी करावं अशी आमची मागणी आहे